नमस्कार मंडळी, मी स्मिता. पर्यावरण म्हटलं की खरंच आपल्याला अनेक गोष्टी लक्षातच येत नाहीत. आता उन्हाळ्याचे दिवस, पानगळतीचे, भरपूर पाचोळा होता होतो आपल्या बागेमध्ये, रस्त्यावरच्या झाडांचा, इकडे तिकडे सगळीकडे पाचोळाच पाचोळा. आणि मग पुन्हा प्रश्न उभे राहतात की ही जबाबदारी कुणाची? खूप गोष्टी मनात येतात, चिडचिड होते, पण त्याला काही उपाय असतात बरं का, की तो पाचोळा जो आहे तो म्हणजे तुम्ही त्याचा व्हॉल्यूम कमी करू शकता किंवा त्याचं खत करू शकता. मी माझ्या बागेमध्ये वाफे केलेत आणि त्याच्यात पाचोळा घातलाय बरं का. आता काय असतं की प्रत्येकालाच हे जमेल असं नाही. मग तुम्ही खाली तुमच्या झाडांभोवती वगैरे, मोठ्या झाडांभोवती थोडा थोडा दाबून पाचोळा घालू शकता किंवा पोत्यांमध्ये भरून त्याचं खत करू शकता बरं का. अनेक प्रकार आहेत त्याचे. तर हे करताना आमची एक मैत्रीण आहे सत्तर वर्षाची बरं का, तर तिलाही असंच वाटत होतं की पाचोळा ही आपली जबाबदारी आहे, तर आपण काहीतरी केलं पाहिजे. मग तिने काय केलं, तिने एक मशीन आणलं पाचोळा बारीक करायचं. म्हणजे त्याचा व्हॉल्यूम जो आहे तो इतका कमी होतो बारीक झाल्यावर की अक्षरशः एक पोतंभर असतं त्याचा एक दोन तांबे व्हावा इतका म्हणजे त्याचा पाचोळा कमी होतो. कारण पाचोळा दाबला की बारीक होत होत अक्षरशः एक दशांश आकार त्याचा होतो. फार फार तर अगदी तुम्ही हे केलं तर ट्वेंटी पर्सेंट होतो, पण इतका त्याचा आकार कमी होतो. तर तिने जे मशीन घेतलं आहे ते तिने नाईक बी बी बियाणेकडून घेतलेलं आहे. आणि त्या मशीनची खासियत काय आहे की ते परदेशातून आलेलं मशीन आहे, एकोणतीस तीस हजार किंमत आहे, पण ते मशीन आहे ना त्याच्यामध्ये नारळाच्या शेंड्यासुद्धा बारीक होतात. त्या तशा खूप जास्त केल्या तर होतात की नाही मला माहीत नाही, तिने माझ्यासमोर काही करून दाखवल्या. पण त्याचं मुख्य वैशिष्ट्य मला काय आवडलं की त्याच्यातनं बोटभर जाडीच्या काड्या पण बारीक होतात आणि मुख्य म्हणजे त्याचा आवाज अगदी कमी येतो. दुसरी गोष्ट, धूळ धूळ उडत नाही, अजिबात नाही बरं का. आणि त्याची सर्व लॉक नसतील तर ते चालू होत नसते, होत नाही. म्हणजे कुणी लहान मुलांनी जरी ऑपरेट करायला गेलं तरी प्रॉब्लेम होऊ नये असं आहे ते. आणि तर तुम्ही बघा आता तुम्हाला कसं वाटतंय. पाचोळ्याच्या दिवसामध्ये याची फार गरज असते. बघा मशीन कसं वाटतंय आणि सांगा मला.
सोसायटीमध्ये पाचोळ्याचे ढीगच्या ढीग लोक बाहेर टाकतात आणि तो शेवटी उकिरडाच होतो. हे कुणाच्या लक्षात येत नाही, स्वतःच्या दारात उकिरडा. <laughs> आम्ही इथे माझी मैत्रीण अलका कोल्हे यांच्याकडे आलोय बरं का. आपल्याकडे समस्या असते की पाचोळा आणि बऱ्याच मोठ्या बऱ्यापैकी काड्या कुड्या सगळ्या झाडांच्या कापलेल्या, त्याचं काय करायचं? तर तिने एक छानसं यंत्र घेतलंय. मलाही कल्पना नव्हती, अगदी छोटेखानी आहे ते. म्हणजे सांगू का की पुढे की तिच्या कमरेच्या उंचीचं आहे, रुंदीला दोन अडीच फूट सुद्धा असेल नसेल बरं का, अगदी दोन अडीच फूट रुंदीला दोन सव्वा दोन फूट आहे आणि ते सहज हलवण्यासारखं आहे. दाखवते का गं हलवून जरा? हां, हे अगदी सहज हलतं, म्हणजे इतक्या सहज हलतं बायकांना सुद्धा ते हलवणं शक्य आहे बरं का.
हलवता येतं.
आता त्याला इलेक्ट्रिकचं कनेक्शन मात्र पाहिजे. ही वायर तुम्ही एक्स्ट्राची घेतली का?
हो हो, लांब घेऊन घेतले.
हां, यांनी ला वायर तेवढी लांब घेतली, ती आपण घेऊ शकतो बरं का. आणि हे मशीन आता काय काय करतंय आपण बघूया, मग त्याची किंमत वगैरे बघू किंवा कसं काय आहे ते. असं काढता येतं का क्लिप काढून?
हो, असं क्लिप काढायची आणि मग ते काढता येतं.
हां,
दोन्हीकडच्या क्लिप काढायच्या
भाग या हे बटन फिरवून हा इथून हा वरचा भाग काढता येतो.
काढता येतं.
समजा काही अटकलंय असं वाटलं, ओली काडी घातलीत एखाद वेळी, जाडी काडी घातलीत, अटकली, तर हा वरचा भाग सगळा उघडता येतो आणि मग काढता येतो. आधी आता आपण कसं काय काय बारीक होतंय ते बघूया.
हां,
हां हां हां
मग घालता येत नाही, कारण खाली एवढंच खाली आहे.
बर. हा इथे दिसतोय पाचोळा बारीक झालेला. अजून सुद्धा तो बारीक होईल, पण त्याला थोडासा वेळ लागल्याशिवाय मशीन सुरूच होत नाही सगळं व्यवस्थित.
लॉक लागेल. हां, आता हे ह्याचं लॉक जर लागलं नाही ना तरी मशीन सुरू होत नाही.
हां,
हे लॉक लागलं हे आहे.
बर बर बर. हां.
आता त्याचं हे असे घालायचे
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. एकावेळी किती घालता तुम्ही?
दोन, दोन्ही बाजूला दोन घालायचे, सुरू करायचं मशीन.
बर. हे आता आतमध्ये त्यांनी खोललं पहा, वरचा सगळा त्रिकोण काढला तर
हम्म हम्म हे बघा हे. हां,
मेनली त्यातनं पाचोळाच होणार.
कधी कधी त्याच्यामध्ये एखादी गोष्ट अडकली तर ती काढावी लागते बरं का. जाऊ दे, तेवढं काही नाही. हे ब्लेड असं दिसतं पहा आतमध्ये उघडल्यावरती, असं एकदम सेफ आहे, कुठे लागण्याचा प्रश्न नाही, काही हे होण्याचा प्रश्न नाही आणि डस्ट उडण्याचाही प्रश्न नाही.
आणि हे ब्लेड खूप असं कितीतरी दिवस चालतं.
डस्ट अजिबात अंगावर उडत नाही
आणि नाही नाही
नाही, डस्ट
ना?
नाही,
डस्ट डस्ट
हां हां हां.
अजिबात उडत नाही. आणि हे परत उलट ब्लेड आपल्याला करून वापरता येतं, उलट करूनही वापरता येतं
म्हणजे काय, धार कमी झाली तर ते उलटं करून वापरता येतं बरं का.
वापरता येतं. आणि हे खूप दिवस चालतं, म्हणजे असं हे नाही आहे त्याचं.
हां हां हां. खूप दिवस चालतं.
हां,
आम्ही आता नारळाच्या दोनच शेंड्या बारीक केल्या, त्याचा हा चुरा बारीक बारीक दिसतोय पहा. हा सगळा नारळाच्या शेंडीचा चुरा आहे.
जास्त करत बसण्यापेक्षा आम्ही दोनच शेंड्या बारीक करून बघितल्या. हां, हा पहा, हा त्याचा चुरा आहे बारीक बारीक.
नको, तू हात नको घालू.
नाही नाही, जाड काडी पण गेली बरं का, बोटापेक्षा जाड काडी गेली. आता वरचं काढलं त्रिकोणी भाग की हां
मशीन हा वरचं काढलं तर तसं खालचं पण सगळं ते
स्क्रू काढता येतात आणि मग ती घडी करून आत ठेवता येतात.
काढ स्क्रू काढून हा घडी करून आत ठेवता येतं खोक्यामध्ये.
दोन बाय दोनचं असं खोक्यात होत असेल ते ठेवता येतं,
हा असल्यामुळे खोक्यामध्ये ते व्यवस्थित बसतं, म्हणजे पावसाळ्याचं बाहेर राहत नाही असं आहे ते.
राहत नाही खरंच की.
ते सगळी घडी होऊन ते बसतं, पण ते आपल्याला नीट बसवता आलं पाहिजे, एवढाच त्याचा फरक आहे.
हां, एवढा आहे, पण त्याचा आवाज अजिबात येत नाही, अजिबात आवाज येत नाही.
आवाज नाही, अजिबात आवाज येत नाही. काडी फक्त कडकड कडकड तेवढाच आवाज येतो.
तेवढं पण धूर पण उडत नाही, म्हणजे त्याची जी डस्ट उडते ना ती फार भीतीदायक असते.
नाही. हां हो, कंपनीचं हे मशीन आहे, परदेशी कंपनी आहे आणि ते साधारण अठ्ठावीस ते एकोणतीस हजारापर्यंतच बसतं.
इतरांची कंपनीचं आहे, परदेशी कंपनी आहे. हां हां हां, अठ्ठावीस ते. आणि कुठून घेतलं तुम्ही ते?
हां, ते आम्ही नाईक बी बियाण्यांचं दुकान आहे ना, तिथून घेतले.
हं, हं. तिथूनच घेतलं आणि
हां, म्हणजे माझा मुलगा आहे ना, तो सगळीकडे दुकान फिरून फिरून आला, पण हे इतकं त्याला आवडलं आणि चांगलं आहे, सफिशियंट असं व्यवस्थित आहे.
बघून आला. हां. हं, हं. आणि त्याची गॅरंटी वॉरंटी काय आहे?
गॅरंटी वॉरंटी काही नाही, आयुष्यभर ते चालतं. फक्त ब्लेडचंच, ब्लेड फक्त हे झालं ते म्हणजे
नाही, पण कंपनीचं काय हे आहे गॅरंटी? घरामध्ये हौसेनं खूप मोठमोठी झाडं लावली बरं का, की त्याचा पालापाचोळा होता खूप बरं का, आणि मग त्या पाल्यापाचोळ्याचं आपल्याला
लिंबू सगळं पूर्ण
सोय करावी लागते. हे बघा, हे त्यांनी पाचोळा बारीक करून त्याचा ढीग केला आणि त्याच्यावर जस्ट पाणी मारलंय बरं का.
हे खत झालं का?
कुजलं ते सगळं,
ते सगळं कुजलं पण लवकर, त्यामुळं हां महिनाभर झाला असेल साधारण.
लगेच कुजतं.
अशा प्रकारे
पाणी रोज घालता का काय?
हो, रोज दोन डबे तरी पाणी घालते मी त्याला.
हे पहा, हा सगळा जो पाचोळा आहे,
ते कुजलं बघा चांगलं आतलं.
हं, हे बघा, हे ते चांगलं कुजायला लागलंय, त्याचं खत बनायच्या मार्गावर आहे.
त्याच्याने दाखवू का दांड्याने?
साधारण एक महिनाभर लागतो, पण चांगल्या प्रकारे खत होतंय.